राज आपण का अवतांसनी त्यांच्या लिकाचं म्हणजे रायबाचं लगीन काढले त्यांनी याच अवतार घेऊन आले तिथे होय रायबाच लगीन सून कुठली आऊसा का उगा विषय बदलताय आपल्या लेखरशी असं वागतात वय म्हणजे तिकडं मोठ्या कामात राजांनी गनिमाची रेवडी उडवायची आम्ही लग्नाच्या पंक्तीत बसून हात बांधून जिलब्या उठवायच्या तस नाही सुभेदार नाही तर मग कस राज मला वाई सांगा तरी असं काहून मला वगळून मसलत बसली अहो तुमच्या घरी मंगल कार्य का राज राज्यपरीस मोठ मंगल कार्य कंच आम्ही असताना राज सौथा कोंडाण्यावर जाणार आगी तुडी घालणार वाघाच्या तोंडी मान देणार आव मा आमचा वटांवर या मुठमुठ मिश्या कशाला या पराती एवढ्याला छात्या कशाला हे मुद गलावानी टनक दंड कशाला ही ही मजबूत मनगट कशाला कशाला मिशांना पिळ भरायची आवसाब साब तानाजी नाही अफजुल्याच्या आ... वक्ती एक ठीक होतं तो सौता राजांची भेट घेतल्या बिगर माना तयार नव्हता राजांनी त्याच्याशी अंगेजनी केली ते ठीक असताना राजांनी पाय उडी घ्यायची म्हणतो म्या ते काही नाही कोंडाना घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही कोंडाण्याचं पान मी उचलणार पण तान्हाजीराव रायबाच लगीन राज आधी लगीन कोण ढाण्याचं मग रायबाच